सकाळच्या गडबडीत झटपट होणाऱ्या ह्या ऑफिससाठीच्या पाच भाज्या तयार झाल्यात. ही वांग्याची भाजी, पनीर, मटकीची उसळ, शेवगा, मसाला शेवगा पण म्हणू शकता, आणि ही पालक. एकदम साध्या साध्या सोप्या भाज्या आहेत आणि झटपट होतात आणि वरून सर्वांना आवडतील अशा पद्धतीने मुलांनासुद्धा आवडतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे शंभर ग्रॅम पनीर घेतलेलं आहे आणि हे फ्रोझन मटार घेतलेत. आपल्याला रोज आठवड्यात आठवडाभर प्रश्न पडलेला असतो सकाळी की आज आपण डब्यात टिफिनसाठी काय भाजी बनवायची. तर ह्या पाच प्रकारच्या भाज्या बनवलेल्या आहेत. सर्व प्रकारच्या पालेभाजी, पनीर, मोड आलेले धान्य, फळभाज्या ह्या सर्व प्रकारचे पाच पाच टिफिनच्या भाज्या बनवलेल्या आहेत. आता पाहूया पहिली भाजी आपण पनीरची बनवतोय. झटपट सकाळच्या वेळेत कशा बनवायच्या ते पाहूया. कढई ठेवायची, त्यामध्ये आता आपल्याला हे पनीर भाजून घ्यायचे. थोडंसं थोडेसे बारीक काप केलेत. तेल घालायचे. पनीर छान भाजले, काढून घ्यायचे. आणि आता आपल्याला भाजी तयार करायची. तेल घालायचे, त्यामध्ये जिरं घालायचे अर्धा चमचा. जिरं छान तडतडले, कढीपत्ता घालायचा आहे आणि बारीक कापलेला दोन कांदे मीडियम आकाराचे. कांदा परतून घ्यायचा आहे थोडा हलकासा गोल्डन कलर होईपर्यंत. कांदा छान परतलेला आहे. त्यामध्ये आता आपण दोन टोमॅटोची प्युरी बनवून घेतली ती घालायची. छान आता हे टोमॅटो आणि कांदा एकजीव झालेले आहे. पाव चमचा आलं लसूण पेस्ट घालायची.
अगोदर राहिली टाकायची. अगोदर टाकली ना तर कांदा आणि टोमॅटो चिकटले जाते, त्यामुळे नंतरच टाकायची. परतलेले आता आलं लसूण पेस्ट, त्यामध्ये आता घालायचे आपल्याला मसाले. हळद घालायची, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि पाव चमचा आपला घरचा काळा मसाला आणि हा <coughs> किचन किंग मसाला आणि कसुरी मेथी घालायची. छान मिक्स करून घ्यायचे मसाले. थोडंसं पाणी घालायचे म्हणजे मसाले छान परतले जातात. त्यामध्ये घालायचे आता भाजून घेतलेलं पनीर आणि आपले फ्रोझन मटर. मस्त कलर दिसते. शिजण्यासाठी उगं थोडंसं पाणी घालायचे. मीठ घालायचे चवीनुसार, आपल्या आवडीनुसार कमी जास्त. पाव चमचाच लागले मीठ. काय सुरेख दिसते भाजी. पाच सहा मिनिट असंच मीडियम फ्लेमवरती शिजवून घ्यायचे. वा, तयार झाली आपली मटार पनीरची भाजी. खूपच छान झाली. मध्ये घालायची कोथिंबीर. एकदम सुकी पण नाही आणि रस्सा भाजी पण नाही, अशी मस्त झाली, रबरबीत छान झाली. वा, मस्तच झाली, बघू शकता.
तर आता एक भाजी तयार झाली, आता दुसरी बनवूया. हा शेवगा कापून घेतलाय. आता ह्याला आपल्याला पा पाच मिनिटासाठी अगोदर उकडून घ्यायचे पाण्यामध्ये. पाण्यामध्ये उकडल्यानंतर खूप छान टेस्ट लागते भाजीची, त्यामुळे कधी पण शेवगा उकडून घ्यायचा अगोदर. अगोदर छान धुवून घेतले, पाणी घालायचे. पाव किलो शेंगा आहे, हे पण आपण सुकीच बनवणार आहोत. सहा सात मिनिट झालेत, छान शेंगा शिजल्यात आता आणि ह्या काढून घ्यायच्यात. आपल्याला हे पाणी पण असंच घालायचं भाजीमध्ये. कढई तापलेली, तेल घालायचे, त्यामध्ये घालायचे अर्धा चमचा जिरं. जिरं तडतडलं की घालायचं आहे कांदा. कांदा छान परतलाय, त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची पाव चमचा, कढीपत्ता. कांदा छान परतलाय, टोमॅटो घालायचे. दोन टोमॅटो बारीक कापून घेतले. पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचे, म्हणजे टोमॅटो छान मऊ होईपर्यंत. छान परतले टोमॅटो आणि कांदा. तर घालू मसाले. लाल मिरची पावडर अर्धा चमचा, लाल मिरची काश्मीरी लाल मिरची पावडर पाव चमचा, हळद आणि अर्धा चमचा आपला घरचा काळा मसाला.
थोडंसं हिंग, धने पावडर आणि कोथिंबीर. मसाले मिक्स करून घ्यायचे. आता घालायचा शेवगा, थोडंसं पाणी घालायचं. खोबऱ्याचा किस आहे, एकदम बारीक आहे, भाजून बारीक करून घेतला आहे, नाही घातला तरी चालेल. आणि दोन चमचे शेंगदाण्याचे कूट. आणि ह्याला झाकण ठेवून आता पाच सात मिनिट लो मीडियम फ्लेमवरती शिजून द्यायचे. छान छान शिजलेले, सहा सात मिनिट झाले. काय सुवास येतोय मस्त. कोथिंबीर घालायची आणि आपला हा शेवग्याची मस्त अशी डब्यासाठीची भाजी तयार झाली. काढून घेऊ डब्यात. तर ह्या शेवग्याची भाजी तयार झाली. शेवगा मसाला सुद्धा म्हणू शकतो. दुसऱ्या दिवशीचा डबा. हा पालक घेतलाय निवडून स्वच्छ धुवून त्याला बारीक कापून घ्यायचे. पालेभाज्या शक्यतो नाही आवडत, पण तरीसुद्धा बनवायची. अशा पद्धतीने बनवा, नक्की आवडीने खाते टिफिनसाठी. भाजी कापून झाली. आता थोडीशी आपल्याला वाफवून घ्यायची तिला, म्हणजे पाणी घालायचे आणि त्यातलं पाणी ओतून काढायचे. काय आहे ना, पालकाच्या भाजीचा तशीच जर बनवली तर मातीसारखा थोडासा वास येत असतो, त्यामुळे त्यातलं कधी पण पाणी शिजल्यानंतर काढून घ्यावं लागतं थोडं. आणि आपल्याला त्यामध्ये हरभऱ्याची डाळ घालायची दोन चमचे.
मिक्स करून घ्यायचे आणि शक्यतो झाकण नाही ठेवायचं, तसं शिजवून घ्यायची, नाहीतर भाजीचा कलर हिरवा नाही राहत. पाच मिनिट शिजवून घ्यायची आपल्याला भाजी. आता पाच सहा मिनिट झाले, छान शिजलेली आहे, काढून घ्यायची. पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला त्यातलं, त्यामुळे गाळणीवर टाकते. कढई तापली, तेल टाकायचं आहे. तर आपल्याला पालक भाजी बनवून घ्यायची. त्यामध्ये आता बारीक कापलेला लसूण घालायचा आहे. खाय ना. लसूण छान परतलाय, त्यामध्ये एक छोटा कांदा घालायचा आहे, जास्त कांदा नाही घालायचा आहे. कांदा छान परतलाय, एक छोटा टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो परतलाय, आता हिरवी मिरची, लसूण आणि मीठ काढ कुटून घेतलेलं आहे मी, हे घालायचं आहे ठेचा. त्यामध्ये एक चमचा बेसन पीठ घालायचे आणि हे छान परतून घ्यायचे. पीठ परतलं व्यवस्थित. थोडासा गरम मसाला म्हणजे आपला काळा मसाला घालायचा आहे पाव चमचा, आणि त्यामध्ये घालायची आपली पालक भाजी. थोडंसं पाणी घालायचं आहे म्हणजे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स होण्यासाठी. एक चमचा शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, ऑप्शनल आहे, तुम्ही नसाल खात नाही घातला तरी चालेल. तयार झाली आपली पालक भाजी.
माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी अन्नपूर्णा रेखा या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करा. तर तयार झाली आपली आता ही पालक भाजी, काढून घ्यायची. वा, मस्त झाली. वास सुवास पण खूप छान येतोय. वांग्याची भाजी बनवून घेऊ आता. तर वांग्यासाठी आपल्याला शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आहे, पाच चमचे घेतलेत. त्यामध्ये खोबऱ्याचं किस घालायचं आहे तीन चमचे, कमी घातलं तरी चालेल. त्यामध्ये घालायची हळद, काळा मसाला घालायचा अर्धा चमचा, पाव चमचा लाल मिरची पावडर आपली आणि काश्मीरी लाल मिरची पावडर ती थोडी घालायची आणि हे मीठ पाव चमचा, धने पावडर घालायची अर्धा चमचा आणि हे कोथिंबीर. हे मिक्स करून आपल्याला वांगे भरून घ्यायचे अशा पद्धतीने. कढई तापलेली, त्यामध्ये तेल घालायचे, जिरं घालायचे पाव चमचा, जिरं तडतडलेलं आहे, त्यामध्ये घालायचे आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट छान परतलेली आहे, थोडंसं हिंग घालायचे आणि आपण हे मसाला भरलेली वांगी आहेत ते घालायचे, छान परतून घ्यायचे. थोडंसं तेल जास्त वापरायचं वांग्याला, म्हणजे परतले जातात मस्त.
झाकण ठेवून पाच मिनिट असेच वाफवून घ्यायचे. पाच मिनिट झालेले, छान परतले. आता हा राहिलेला मसाला घालायचा आपल्याला त्यामध्ये. वांग्याच्या भाजीच्या दोन तीन रेसिपी अगोदर पोस्ट केलेल्या आहेत, खारं वांगं, मसाला वांगं असे. थोडंसं पाणी घालायचं आहे, अगदी थोडं घालायचं आहे, जास्त नाही घालायचं. वा, तर झाकण ठेवून ह्याला जवळजवळ आठ मिनिट, आठ ते नऊ मिनिट लो फ्लेमवरती वाफवून घ्यायचे. वांगे शिजले गेले पाहिजे छान. आठ मिनिट झालेले आहेत. वा, काय मस्त झाले मसाला वांगे. थांब.
करा करा तुम्ही, राहू द्या.
तर आपले मसाला वांग्याची भाजी मस्त तयार झाली, बघू शकता. वा, जबरदस्त झाली. तयार झाली आपली ही मसाला वांग्याची भाजी डब्यासाठी एकदम साध्या सोप्या पद्धतीने झटपट. आता मटकीची भाजी बनवून घेऊ. आठवड्यातून एक दिवस मोड आलेली भाजी हवीच. कढई ठेवली तापण्यासाठी, तेल घालायचे, जिरं घालायचे. जिरं छान तडतडले, कांदा घालायचा. एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कापून घेतलाय. कांदा छान परतलेला आहे. आलं लसूण पेस्ट घालायची. आलं लसूण पेस्ट पण छान परतून घ्यायची. तर टोमॅटो घालायचा आहे, एक छोट्या आकाराचा टोमॅटो. हळद टाकायची, मिरची पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि कोथिंबीर घालायची. आणि त्यामध्ये ही धुवून स्वच्छ घेतलेली मटकी घालायची, व्यवस्थित निवडून धुवून घेतली. थोडंसं पाणी घालायचं आहे.
चवीनुसार मीठ घालायचे आणि पाच मिनिट झाकण ठेवून लो फ्लेमवरती वाफवून घ्यायची उसळ. पाच मिनिट झालेले आहेत. मीठ घालायचे थोडं, थोडंसं जाड जाडसर शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. दोन अडीच चमचे घातले. ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल. तर मस्त अशी उसळ तयार झाली आपली मटकीची. तर आपल्या पाच दिवसाच्या पाच प्रकारच्या भाज्या तयार झालेल्या आहेत. आता सर्व प्रोटीन विटामिन सहित भाज्या आहेत आपल्या. अशा पद्धतीने आपल्या रोज काय भाजी करायची ह्याचा प्रश्न नक्की एक आठवडाभर तरी मिटेल. अशा पद्धतीने बनवा भाज्या, नक्की आवडीनं खातील. काढून घ्यायची आता उसळ. वा, मस्त झाली. तर तयार झाली ही मटकीची उसळ. वा, सकाळच्या गडबडीत झटपट होणाऱ्या ह्या ऑफिससाठीच्या पाच भाज्या तयार झाल्या. ही वांग्याची भाजी, पनीर, मटकीची उसळ, शेवगा, मसाला शेवगा पण म्हणू शकता, आणि ही पालक. एकदम साध्या साध्या सोप्या भाज्या आहेत आणि झटपट होतात आणि वरून सर्वांना आवडतील अशा पद्धतीने, मुलांनासुद्धा आवडतील अशा बनवलेल्या आहेत. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करा आणि एकदा बनवून पहा ह्या भाज्या आणि मला कमेंट करून सांगा की कशा वाटल्या ते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.
काय मस्त झालेत, बघू शकता.
चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा. खूपच छान बनतात. वा, चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.